तळा तालुक्यात तारणे गावाजवळ एसटी आणि ट्रेलर यांचा भीषण अपघात झाला आहे. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या अपघातात 4 जण दगावल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तळा बाजूकडून आगरदांड्याच्या दिशेने निघालेल्या ट्रेलरने रहाटाडकडून येणाऱ्या एसटी बसला जोरदार धडक दिली. हा अपघात तारणे येथील तीव्र वळणावर घडला. अपघात इतका भयानक होता की एसटी बस एका बाजूने पूर्णपणे चिरली गेली. सदरच्या अपघाताची नोंद तळा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून गंभीर जखमींना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून इतर जखमी प्रवाशांवर तळा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. जनोदयकरिता गौतम जाधव, इंदापूर.